नवी मुंबईतील कोपरखैरणे येथील खड्ड्यात पडून नऊ वर्षीय मुलाचा मृत्यू. नवी मुंबई कोपरखैरणे येथे इमारतीच्या बांधकामासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कोपरखैरणे सेक्टर पाच मधील घटना असून अंकित ठनुगा असे मृत मुलाचे नाव आहे. दरम्यान पालिका शाळेच्या बाजूला सुरू असलेल्या बांधकाम साईटवर खणलेल्या खड्ड्यात पडून मृत्यू झाला असल्याची बाब समोर आली आहे. तर बांधकाम केलेल्या बाजूला कोणतंही कुंपण नसल्यामुळे खेळत असलेल्या मुलाचा नाहक बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
काय प्रकार घडला नक्की, काय झालं?
इथं बांधकाम चालू आहे. इथं एवढा मोठा खड्डा डोक्या एवढा उंच, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे. आमच्या झोपडपट्टीचे मुलं खेळायला येतात, त्यांचे आई बाबा कामाला जातात. तिथं वॉचमॅन नाही ना, तिथं गेट लावलेला नाही ना, काय नाही. त्याला किती वेळा सांगलं पण ती लोक ऐकू शकत नाही. आज दोन घंट्यापासून इथं पब्लिक खातीर एक पोलीसवाला नाही ना आला ना ती बिल्डर नाही आला. आज आमचा एक मुलगा तिथं गमला तर दुसरा बी गमल. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यानं काम बंद करावं, नाही तर तिथं गेट लावून घ्यावं.
तुम्हाला न्याय नाही भेटला?
आमच्या मुलाची भरपाई करून त्या लोकांना द्यावं.
आणि गेट वगैरह नहीं, सीधा काम बंद करने का इतना बड़ा।
हम्म बंद करणार आहे बस.
छोटे छोटे हमारे झोपड़पट्टी के बच्चे, एक बच्चा नहीं है, एक बच्चे का जान नहीं गया यहाँ पे, और भी लोग का जाएगा, एक बच्चे का नहीं गया यहाँ पे। इससे पहले भी छह दिन पहले भी है ना, मेरी ननद ने यहाँ पे खड़ के झगड़ा की थी, यहाँ पे गेट लगाओ, वॉचमैन को लगाओ ना, यहाँ पे गेट है ना वॉचमैन है ना कोई और आदमी भी नहीं है। चलो उन्होंने देखा करके उन्होंने बाहर निकाला, पता नहीं वो कितने घंटे तक अंदर पड़ा होता। छोटा मोटा खड्डा है क्या, वो कितना बड़ा खड्डा है, वीडियो है, सबूत है, इतने बड़े खड्डे में बच्चा गिरे, वो आदमी भी अंदर जाने के लिए डर रहा है। फिर भी वो ना अभी तक तो पहली बात तो पुलिस भी नहीं आई है और वो जो बिल्डर है वो भी अभी तक नहीं आया। ये बच्चे ना इधर के ही है और ये इतने से बच्चे नहीं है, और भी झोपड़पट्टी के बच्चे। आज के आज एक के साथ हुआ है, कल दो के साथ होएगा।
बिल्डर को आपने बोला नहीं ये सेफ्टी लगा दो, गेट लगा दो करके?
बोला है, बोला है, छह दिन पहले झगड़ा भी हुआ है यहाँ पे।
क्या
वो वॉचमैन को, वो मेरी ननद है ना, यहाँ पे खड़ के बोली भी, छोटे छोटे बच्चे लोग जा रहे थे ना, उसने बोली भी है कि यहाँ पे गेट लगाओ करके या फिर वॉचमैन को रखो। अभी वो यहाँ पे मौजूद नहीं है क्योंकि वो तलोजा में रहती है।
बच्चा गिरा वो कितना साल का था?
नौ साल का था।
नौ साल का बच्चा.
हाँ, इनके बराबर का बच्चा है, इनके साथ ही खेलता था, इनके साथ ही खेलता था वो, और एक लौता बच्चा है उनका।
काय सांगा?
या ठिकाणी आता मला या ठिकाणी कळालं, बऱ्याच नागरिकांनी तक्रारसुद्धा केल्या होत्या त्या बिल्डरकडे स्वतः. या ठिकाणी सेक्युरिटी पाहिजे, सेफ्टी पाहिजे, परंतु इथं त्यांनी सेक्युरिटी ठेवला नाही, सेफ्टी काय नाही, खड्डा खोदलेला आहे, शाळा बाजूला आहे, महानगरपालिकेची शाळा बाजूला आहे, मुलं इथं खेळत आहेत, परंतु बिल्डरानं कुठलीही रहिवाशांची बात त्याने ऐकली नाही ना म्हणणं ऐकलं नाही, काही नाही. आणि हा मी निष्काळजीपणा आज एका मुलावरती त्या ठिकाणी उद्भवलेला आहे. आपल्या समोर त्या ठिकाणी मुलगा काढलेला मृत्यू घोषित केलेला आहे, हॉस्पिटलला आहे. नऊ वर्षाचा हा मुलगा आहे. परंतु ह्या नागरिकांच्या वतीने ह्या नागरिकांचं हे सगळ्यांचं म्हणणं आहे की अशा खरोखर ही एक हत्याच आहे की त्यांनी जर तिथं सेफ्टी बाळगली असती तर आज ही हा मृत्यू मुलाचा झाला नसता. म्हणून मी नागरिकांतर्फे पोलीस स्टेशनला विनंती करेन की त्याच्यावर एफ आर हा नोंद झाला पाहिजे आणि मर्डरचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तक्रार करूनही बिल्डरने सेफ्टी केलेलं नाही असं नागरिकांचं मत आहे. म्हणजे माहिती असूनही अ, दखल घेतली जात नाही, म्हणजे जाणून बुजून गुन्हा घडला असं लोकांचं मत आहे.
हो, हे खरं आहे. अनेक असू शकतं. आता कोण आहे बिल्डर अजून आम्हालाही माहीत नाही, परंतु तो नागरिकांशी जसा वागला ते आता या नागरिकांच्या रोषामधून दिसून येत आहे की त्यांनी त्या ठिकाणी जी सेफ्टी पाहिजे होती ती सेफ्टी कुठली या ठिकाणी ठेवल्या ठेवल्या न मुळं त्या ठिकाणी हा अपघात, ही दुर्घटना या ठिकाणी घडलेली आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.